नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी मनीषा मगरे. आज शिंदेनगर अंबड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिंदेनगर वस्तीत बाबासाहेबांच्या प्रतिमेस अभिवादन करून गोरगरीब गरजवंत विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करण्यात आली. उपस्थित यावेळी कार्यक्रमाचे आयोजक बंटी कदम, कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांत कारके, तर प्रमुख उपस्थिती डॉक्टर राहुल बागुल, डॉक्टर संदीप लाहोटी, गणेश मुळे, उपसरपंच गौतम ढवळे, अरविंद शिरगुळे, पत्रकार उमेश जाधव, शंकर शेठ शेलके, संतोष हिवाळे, नीलकंठ सुरंगे, करण शिंदे, नानासाहेब शिंदे.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. त्यांना या ठिकाणी विनम्र असा अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती झाली आणि या जयंतीच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बंटी कदम हा तरुण, आंबेडकरी विचाराचा तरुण या ठिकाणी नेहमी हा कार्यक्रम घेत असतो. आणि उद्देश काय असतो तर या ठिकाणी वंचित उपेक्षित भटक्या समाजातला मुलगा मुलगी शिक्षण घेऊन साहेब झाली पाहिजे. बाबासाहेबांनी जो आदर्श आपल्याला दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेबांनी याही पुढे सांगितलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षण हा तिसरा डोळा आहे. शिक्षणामुळे आपल्याला आपली सर्व प्रगती, आपण आपली सर्व प्रगती, उन्नती आणि आपण समृद्ध होऊ शकतो, असा मोलाचा संदेश या ठिकाणी बाबासाहेबांनी दिला. आणि त्याच संदेशाची या ठिकाणी अंमलबजावणी करण्यासाठी, बाबासाहेबांच्या विचाराची पेरणी करण्यासाठी या ठिकाणी बंटी भैयानं हा लहान लहान मुलांना जो वही आणि पेन वाटपाचा जो कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे आमचे डॉक्टर बागुल साहेब असतील, त्यानंतर हिवाळे साहेब असतील, आमचे ढवळे साहेब असतील राष्ट्रवादीचे, यानंतर लाहोटी, डॉक्टर लाहोटी साहेब असतील आणि सर्वच मित्र कंपनी आपली या ठिकाणी आहे. या सर्वांचं या ठिकाणी यांनी वेळेत वेळ काढल्यामुळं त्यांचं देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी प्रेस मीडिया देखील आमचे अरविंद भैया आलेत, त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थानं बंटी भैयाचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करूया.
आज खऱ्या अर्थानं बंटी भैयाच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. तर पुन्हा एकदा मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि सर्वच या ठिकाणी सामाजिक संघटनेच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि मला वाटतं हा कार्यक्रम, तुम्ही कुणी बोलणार आहे का डॉक्टर साहेब तुम्ही? हा, तर हा कार्यक्रम या ठिकाणी संपला. सर्व पोरांनी जायचं, अ ब कड आम्ही त्याला बाराखडी लिहायची, बाबासाहेबांसारखा साहेब होण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो.